नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. आज परत एक नवीन विषय आणि परत एक नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ आपल्या सर्व बंधू भगिनीसमोर घेऊन आलोय. सांगायचा प्रयत्न करतोय, बोलायचा प्रयत्न करतोय. काहीतरी तुम्हाला सांगायची इच्छा मनात तयार झाली म्हणून सांगायसाठी इथपर्यंत आलो, आपल्या समोर उभा राहिलो. काय ना तुम्हाला काही ना काही सांगाव, काही ना काही बोलाव, काही ना काही विषय तुमच्या पुढं मांडाव, हा एक मनात हेतू असतो पा. आणि मन दम धरत नाही. मग मन म्हणतं चला मित्राला भेटू, चला मैत्रिणीला भेटू, बंधू भगिनीला भेटल्याशिवाय बरं वाटत नाही. म्हणून काही ना काहीतरी विषय घेऊन येत असतो की बा तसं काय भेटाव, खाली हातानं काय भेटाव, म्हणून एक सहज काहीतरी घेऊन येऊन तुम्हाला भेटायची इच्छा होती म्हणून भेटायला येतो बा. वाईट वाटून घेऊ नका हो. प्रेमच अशी वस्तू आहे ना की ते जर का एखादं एखाद्या व्यक्तीवर, मग बाई असल, माणूस असन, लेकरं असतील, पशु पक्षी असतील, जर का ते प्रेम एखाद्यावर झालं ना, एखाद्यावर जडलं ना प्रेम, तर ते त्याला भेटल्याशिवाय जमत नाही पा. तशातली एक गोष्ट तयार झाली, तशातला एक विषय तयार झालाय की जोपर्यंत मी तुमच्या समोर येत नाही आणि माझं मन तुमच्या समोर हलकं करत नाही तोपर्यंत मनाला हवं हवंसं वाटत नाही. चला काय हरकत नाही मित्र, आजचा एक विषय असा घेऊन आलो. तुम्ही म्हणसान विषय काय राव, पण काही जरी असलं तरी मला तुमच्या समोर घेऊन यायसाठी विषय लागतो बा, म्हणून एक विषय घेऊन तुमच्या समोर येतो. असाच हा विषय एक चांगला विषय आणलाय. तुम्ही भले त्याला चांगलं म्हणा का गांड म्हणा, वाईट म्हणा, पण मला इच्छा झाली म्हणून तुमच्या समोर आणतो. काय काही काही ज्या व्यक्ती आहे ना, काही काही जे मंडळी आहे ना, काही काही जे माणसं आहे ना, मग ती बया असतील, माणसं असतील, इतके काही विचित्र खोडीचे असतात ना. मी जास्त कौटुंबिक व्हिडिओ आणतो, त्याच्यामुळे या सगळ्या घरातल्या सगळ्याच लोकांच्या खोडी माहीत झाल्या की कोण कोण्या खोडीचं आहे आणि कोण कोण्या गतीचं आहे, सगळ्याच्या सगळ्या खोडी माहीत झाल्या. त्याच्यामुळं शक्यतोवर आपल्या कुटुंबाचे व्हिडिओ आणायचे दादा. सगळ्या आपल्या कुटुंबात काय घडतंय, गावात काय घडतंय, आपल्या नजरेला काय चांगलं वाटतंय, काय वाईट वाटतंय, जे जे वाईट वाटत असन ते सोडून द्यायचं आणि जे चांगलं वाटत असन ते तुमच्या समोर आणायचं, तुमच्या समोर मांडायचं. हे फक्त एक इच्छा असते बरं का. ही इच्छा म्हणून तुमच्या समोर येतो आणि तुम्हाला ते खरंच आवडतं बी. तर असा आज एक विषय घेऊन आलो, एका माणसाचा विषय.
पब्लिक म्हणते, अजून बी म्हणते की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. एखादा माणसाची गोष्ट जर तुम्ही घेतली, माणसाचा विषय जर घेतला मनावर आणि तुम्ही जर खरं तुमच्या नजरेनं पाहिलं तर इथं लय छप्पन खोडीचे माणसं आहे, लय सत्तर खोडीच्या बाया आहे. यायच्या खोडी या पाहिल्यानंतर समजतंय. असं नाही समजायचं की बुवा याच्यात कोणतीच खोड नाही. प्रत्येक माणसात एक वेगवेगळ्या प्रकारची खोड दडलेली, लपलेली, ती किती जरी त्याला घासून घासून असा डायरेक्ट किती साबणा लावून आणि सोडा लावून घासायचा प्रयत्न केला ना, तर ज्या वाईट खोडी आहे ह्या माणसाच्या कधी धुतल्या जात नाहीत, कधीच निर्मळ होत नाहीत, कधीच स्वच्छ होत नाहीत. अशीच एक माणसाची खोड आहे, त्या माणसाची खोड तुमच्या समोर सांगायची इच्छा झाली बा. काही लय लोक बुरट खोडीचे, वाईट खोडीचे, जिवंतपणी तर त्याच्या खोडी तर त्या माणसाला सभोवताली आपल्या अवतीभोवतीनं जेवढे काही कोणी वावरत असन, जेवढं काही त्याच्या संपर्कात येत असन, जितकी जितकी मंडळी त्याला भेटत असन, त्या बंद्याला कसा त्रास द्यायचा आणि त्याला कसं मिठीत गुतवायचं आणि कसं संकटात टाकायचं, हे काही काही लोकांना लय अभ्यास झालेला असतो. साधी गोष्ट नाही. तुम्हीच एखादा तुमच्या मनाला विचार करा आणि तुमच्याच अवतीभोवती पहा, तुमच्याच गल्लीत पहा, तुमच्याच घराशेजारी पहा, तुमच्याच गावात शोधा, असे कितीतरी माणसं तुम्हाला भेटतीन की त्याच्या इतक्या मरणाच्या वाईट खोडी राहतीन, कोणी त्याला बरं म्हणणार नाही, त्याचं तोंड सकाळी पाहू नये असे काही काही जणांची इच्छा तयार होईल. खोटं बोलतो का? काही काही पहा तुम्ही, सकाळी जर तुम्ही दार उघडलं आणि एखादा माणूस जर तुमच्या नजरेत पडला, चांगला असेल ना तर चांगलं वाटतंय, वाटतंय बा मुंगसाचं तोंड पाहिल्यासारखी गोष्ट. पण जर एखादा बाई हो का एखादी माणूस हो असं जर गढूळ मनाचं दिसलं ना तर असं वाटलं की बाबा मांजराचं दर्शन झालं. मांजराला वाईट म्हणतात लोक म्हणून चांगलं चांगलं चाललं बरं का, नाही तर माणसांना बा प्राण्याला तुम्ही वाईट कसं काय म्हणून राहिले. मी वाईट आणि चांगलं म्हणत नाही प्राण्याला, पण मांजराला तुम्ही बी वाईट म्हणत असाल. आमच्या बी गावामध्ये मंडळी भरपूरशी वाईट म्हणते की मग मांजर जर रस्त्याच्या आडवी गेलं तर तुमचं काम होणार नाही, अशी माणसाच्या प्रत्येकाच्या मनात एक दृढ निश्चय, संकल्पना आणि भावना तयार झालेली की बा मांजर आडवी गेलं की कामात इकळोबा झाला आहे ना. तशातल्याच काही गोष्टी आहे. आजचा जे सांगू राहिलो मी, जो विषय घेऊन आलो, ज्या एका माणसाचा विषय आणलाय, हा माणूस म्हणजे एक हे लोकच दलिंदर असतात, हे मेल्यावर बी लोकांना सोडत नाहीत. काही म्हणतात ना लोक की हा मेल्यावर सुद्धा भूत होऊन छळन, तर खरंच काही काही एवढे बादर आहे ना की भूत होऊन छळायची सुद्धा त्याची लायकी असती, कुवत असती, त्याच्या मर्यादा ठरलेल्या असतात की बुवा जगाला छळायचं म्हणजे छळायचं, आणि तेवढ्यात त्याला खूप आनंद. हे आनंदमय दुनियात राहणाऱ्या लोकांचाच आज एक विषय एक घेऊन आलो.
यायच्या रक्तात जर छळायची भावना गुंतलेली आहे ना, छळायची भावना समावलेली आहे ना, छळायची यायच्या रक्तात तो गुण आहे ना, हा गुण मग तो प्रत्येकासाठी लागू आहे. तुमच्या घराशेजारच्या शेजाऱ्यापासून लागू आहे, तुमच्या गल्लीत लागू आहे, तुमच्या गावात लागू आहे. बरं एवढंच नाही, सोयऱ्या धायऱ्यावर बी लागू आहे, आणि तेवढंच नाही घरातल्या बी काही काही मेंबरवर त्या गोष्टी लागू आहे. कारण त्याची खसालतच बेकार आहे, त्याच्यात गुणच बेकार आहे, त्याच्यात तपासायची त्याची नजरच बेकार आहे. लय लय काही काही वाईट खोडीची जमाना आहे. तर आज एक त्याची खोड सांगायसाठी म्हणून तुमच्या समोर आलो प्रसंग घेऊन की एक माणूस आहे ना, एक इतकं काही दलिंदर खोडीचं होतं गावामध्ये. गावानं तर त्याला अक्षरशः नालायक की हा कोण्याच कामाचा, हा लायकच नाही असं म्हणून सोडून दिलं होतं की याला बोलायचं नाही, याला चालायचं नाही ना, हा काहीच कामाचा माणूस नाही. इतकं लोकायला त्यानं त्रास देल, कोणाचाच त्यानं चांगला विचारच केला नाही, चांगला नाही, कधीच चांगला कोणाचाच विचार केला नाही त्यानं. प्रत्येक जणाला जर विचारलं तर ते म्हणे की यानं मला अमुक अमुक गोष्टी छळेलच आहे, प्रत्येक गोष्टीत गुंतवेलच आहे. असं प्रत्येक त्या गावचा प्रत्येक माणूस म्हणे की हा लय मादरचोद आहे आणि यानं आम्हाला लय आडून पाहिले आणि यानं आमचा कसा उपयोग करून घेतेले. प्रत्येक जण आपापल्या बाबतीत त्याची नाराजीच दाखवी की हा काही कामाचा माणूस नाही, हा जिवंतपणी तर माणसाला छळतोच आहे, पण मेल्यानंतर बी भूत होऊन छळन. प्रत्येकाच्या तोंडातून तेच शब्द. आता मरायला टेकला, नरड्याच्या खाली भाकर जायना, पाणी जायना, बाजावर टेकेल होता. लोक म्हणे आता या मरायला टेकला, याला ना याचं नरड घरघर करायला लागलंय म्हणे, हा मरणार आहे, याला खाली घ्या आता, मरू द्या म्हणे, निदान सुटू द्या बंद गाव. गावानं विचार केला की म्हणे बा आता निदान निश्वास सोडल्यासारखी गोष्ट आहे, याला मरू द्या म्हणे, आता याला खाली घ्या. तयारी झाली सगळ्या लोकांची. त्या टायमाला त्यानं विचार केला की आता मला खाली घेतल्यानंतर तर मी मरणार आहे, पण मग मी मेल्यानंतर मरता मरता काहीतरी एखादं चांगलं काम माझ्या हातून व्हाव. त्याचं त्याच्या मनात असतंय की बा चांगलं वाईट काय, ते म्हणजे बा मरता मरता निदान माझ्या हातून चांगलं काम व्हाव म्हणून त्यानं पाहुण्याला बोलवलं. बसेलच होते आणि पाहुणे जवळ, इतका जर शेवटची टेप आहे म्हणल्यावर जवळ जवळचे पाहुणे जवळच होते. त्यानं जवायला बोलवलं.
त्याला चार लेकरं होते, चार पोरायला बोलवलं, पोरी होत्या, पोरीला बोलवलं, बायकोला बसवलं. म्हणे गड्या मी एक विनंती करू राहिलोय, मी एक मरता मरता एक शब्द तुम्हाला मागू राहिलो, एका गोष्टीचं वचन मागू राहिलो, मला तेवढं वचन मात्र तुम्ही द्या. मी इतका काही जन्म भर वाईट कामं केले म्हणी, इतक्या काही बुऱ्या खसालतीनं वागलो म्हणी, इतकं काही या जमान्याला छळलं म्हणी, इतकं काही या गावातल्या लोकायला छळलं, हे गावातले तर सोडा पण मया जिथले जिथले लोक संपर्कात आले त्या बंद्याला म्या छळेले म्हणी. इतका वाईट खोडीचा आणि वाईट वर्तणुकीचा म्हणे माणूस आहे मी, इतकं जीवन म्या म्हणे लय लय चांगल्या क्वालिटीचं जगलं म्हणे माया परीनं, पण म्या लोकाला चांगलं जगू दिलं नाही म्हणे. त्याच्यामुळं मै एक इच्छा आहे प्रायचित्त म्हणून, प्रायचित्त की बा मी लयच लोकायला छळलंय, लय वाईट वर्तणूक, वाईट खोडीचा माणूस आहे मी, दलिंदर माणूस आहे, मला काहीतरी प्रायचित्त घेतलंच पाहिजे ह्या जगातल्या माणसाकडून, ह्या गावातल्या माणसाकडून, ह्या सगळ्याकडून म्हणे मी काहीतरी प्रायचित्त घेतलं पाहिजे. तुम्ही जर मला प्रायचित्त देत असन, भोगू देत असन प्रायचित्त, तर म्हणे मी लवकर मरतो बान, मला देवाच्या दारी चांगली जागा भेटन, पुण्य होईन निदान मारता मारता मला तेवढं पुण्याचा भागीदार, पुण्याचा वाटेकरी होऊ द्या. सगळ्याला सांगितलं, सगळ्याकडून संमती मिळवली की बा ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही लय खर्चच दलिंदर आहेत आणि जिवंतपणी तुम्ही लय लोकांना छेळेले, काय काय घडेले तुमच्या हातून, किती पापच घडेले, पुण्य नावाची वस्तू तुमच्या दप्तरातच नाही, तुमच्या आयुष्यात हे पुण्य कमी येले, पण आता मारता मारता जर तुम्हाला तुमची इच्छा आहे तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त बोलून दाखवा, आम्ही ती पूर्ण करू. चार पोरं, बायकू, चार त्या दोन चार पोरी आणि जावई, ही सगळी मंडळी त्यांना जमा केली होतीच जवळ. त्याला सांगितलं, मग एक इच्छा आहे म्हणे की बुवा म्या या गावाचं लय वाईट करेले, वाईट सोचेले, सगळ्या जगायला म्या तकलीफ दिले, फक्त मला माडावर नेऊ नका. मग म्हणे कसं, एक काम करा म्हणे, माया पायाला दोरी बांधा म्हणे. अरे म्हणे असं कसं, तीच माया प्रायचित्त म्हणे भाऊ, पायाला दोरी बांधा आणि ह्या पायाला दोन पोरं वाडा म्हणे, त्या पायाला दोन पोरं वाडा म्हणे.
पायवाडा दोऱ्या बांधून, पाणी गिनी कोणी काही धरू नका म्हणे, मला पाणीच पाजू नका, मै इच्छा आहे म्हणे तेवढी. ते म्हणे ठीक आहे बा, पायवाडा. आणि म्हणे मय आहे ना, आता वाईट शब्द आहे थोडा पण बोलतो, त्यो म्हणे मय आहे ना, माया ढोंगात एक खुटी ठोका म्हणे. पहा ते ते म्हणे नाही हो बाबा असं होऊ शकत नाही. नाही म्हणे असं तुम्हाला करावंच लागन तरच मग प्रायचित्त आहे म्हणे बा, तरच मला पुण्य घडन. पहा म्हणे बाबा मी तुमच्या हातपाय जोडतो, मारताना सगळ्याच्या पाया पडतो. ते म्हातारं म्हणे, तो माणूस म्हणे, तो वाईट खोडीचा. सगळे म्हणे ठीक आहे बाबा, आता यायची मरता मरता इच्छा आहे तेवढी पूर्ण करावंच लागते आपल्याला, कारण मरताना मागतलेलं वचन आहे, काही धनदर्वे तर काही मागूनच नाही राहिला, साध्या गोष्टी आहे म्हणे. आणि खरंच ह्यो पापी आहे, खरंच दलिंदर आहे, खरंच यानं वाईट कामं करेल आहे, खरंच याला जर पुण्य लाभायच्यासाठी जर बोंबलत असन आणि सुधरायसाठी जर प्रायचित्त मागत असन तर होऊ द्या म्हणे, याला प्रायचित्त घेऊ द्या म्हणे. ठीक आहे, सगळ्याचं झालं. जवळच्या आसपासची मंडळी, भावकी मंडळी, भावकीला बी ते बरोबरच वाटत होतं, कारण भावकीला बी यानं काही सोडलं नव्हतं, भावकीचे बी बारा वाजवले होते यानं. त्याच्यामुळं सगळ्याचा एकमत एकमत झालं, एक विचार झाला की बुवा यायनं सांगितलेलं पायाला दोरी बांधायची, ह्या पायाला एक दोरी बांधायची, त्या पायाला एक दोरी बांधायची आणि याला वढत न्यायचंय, वढत, माडावर न्यायचं नाही, वाजत गाजत न्यायचं नाही, कोण रडायचं नाही, हसायचं उरफट. हे त्याची इच्छा. त्यानं त्याच्या पायाला दोऱ्या बांधल्या, जवायच्या हातानं खुटी ठोकून घेतली त्याच्या ढोंगात आणि निघले. त्याची अंतिम यात्रा निघली. वडत वडत एखादं कुत्रं जर गावात मेलं तर कसं वडत नेते, त्याच प्रकारचं वडणं लावलं. इकून दोन पोरं, इकून दोन पोरं चाललंय वडणं, आणि जवाई संग बायको वारा घालती, पोरी मागून येत, बाबा कसे गेले न बाबा कसे गेले न बाप दिशाना कुठं चालले न. ते असतंय ते बरं का बायातलं, ते जाऊ दे, आपल्याला काही घेणं देणं नाही, पण हे चाललं ओढत. आता ओढत जेव्हा चाललं तेव्हा गावातले माणसं पाहू लागले का अरे हे अशाच गतीचं होतं बरं, हे ओढतच न्यायला पाहिजे होतं, हे कुत्र्याचीच अवलाद आहे आणि कुत्र्यासारखं बरंच ओढून चालवलं.
मंडळी म्हणत लागे, नेलं भाऊ, पण ते चाललं पोलीस पाटलाच्या घराच्या दारून, त्याचं मड ते ओढत. पोलीस पाटील म्हणे, अरे हा काय अन्याय बाबा, या गावात म्हणे मड हे असं कसं चालवलंय? नाही म्हणे जमणार नाही म्हणे बाबा, हे तर अवहेलना झाली या गोष्टीची, हे काही मान मर्यादा राहिली नाही, हे तर कुत्र्याच्या पलीकडे जीवन झालं. अरे माणूस येतो किती केलं तर. पोलीस पाटील येतो बी, त्यानं लगेच पोलिसाला फोन की ताबडतोब इथे या आणि हे आमच्या इथली एक नवीन मौत पा, हे कसं तिरडी लावली आणि हे कसं नेऊन घालणं चाललंय हे पा. पोलिसाची गाडीच गावात पाहिलं पोलिसानं, चौकून इकून तिकून, ढुंगात एवढी मोठी खुटी, हातापायाला दोऱ्या बांधेल, चाललंय ओढत, पाठ हडबंद घासेल, मुंडकं काही नालीतल्या पाण्यानं काही कशानं कुठाल्या गटारानं भरेल. रिपोर्ट कोण कोण आहे, चार पोरं, चार पोरी, जवाई, बायको, बाय भावकीतली एक दोघं तिघं चौघं बंदे. मौतीच्या टायमाला अवहेलना केली, अपमान केला मृतदेहाचा, बंद्याची बंद्याला हाड हातकड्या, जेलात खडी फोडायला. हा मेन उद्देश की ते मेलं मेलं पण मेल्यावर सुद्धा ह्या अशी वाट लावून गेलं. लेकायची बी, लेकीची बी, बायकोची बी, जवयाची बी, भावकीतल्या दोन चार जणांची बी अशी वाट लावून गेलं की जीवनभर पुन्हा तुम्ही घरी येऊ नका, आराम खोराव. म्हणून जुने लोकांनी म्हण काढेले, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आणि मेल्या तरी काय काही जण असं पेरून ठुतेत की ते कधीच मोडकळीस येत नाही. अशी एक गत, असा एक प्रसंग त्या माणसानं त्या भावकी पुढं, त्याच्या लेकराई पुढं, त्याच्या बायको पुढं, त्याच्या सोयऱ्या धायऱ्या पुढं एक प्रसंग एक जिता जागता उभा करून ठेवला की पा मर्दाव, जिवंतपणी तर राजाच होतो, पण मेल्यावर बी मी राजाच आहे, आणि मेल्यावर बी मै चालतीये, आणि मेल्यावर बी मी तुम्हाला मातीत घालायचाच प्रयत्न केला. पुरेपूर मातीत जा, पुरेपूर मातीत मारा. त्यानं जे केलं ते कमेंट करून सांगा एकदा की बुवा त्या माणसाचं खरंच खरं आहे का चुकेल आहे, त्यानं जे काही आजमावलं ते खरं आहे का, जित्याची खोड मेल्यावर बी जात नाही म्हणते तर हे खरं आहे का, एकदा तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.